मित्रांनो नमस्कार. चोवीस जून आणि संध्याकाळचे सहा वाजत आहेत. आता लगेच रात्री आणि मध्यरात्री दरम्यानचा राज्यातील हवामानाचा थोडक्यात आढावा आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. राज्यामध्ये आज रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान बऱ्याचशा भागामध्ये जोरदार ते मुसळधार पावसाचा इशारा राहणार आहे. तर काही भागामधून जे जोरदार पावसाचे वातावरण दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान किंवा पहाटेपासूनच निर्माण झाले होते त्या प्रदेशामधून आज रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान पूर्णपणे निवळून जाणार आहे. त्या भागातून पावसाचा जोर कमी होणार आहे. तर बघूया सविस्तर कोणकोणते जिल्हे आहेत. तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, अशाच प्रकारचे दररोज हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी लगेचच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन नक्कीच दाबा आणि व्हिडिओमधली माहिती आवडली असेल तर लाईक नक्कीच करा. तर मित्रांनो तुम्ही स्क्रीनवरती बघू शकत असाल या ठिकाणी विदर्भामध्ये आपण बघूया नागपूर, गोंदिया, त्यानंतर यामध्ये जर सविस्तर गावे बघायचं झालं तर भंडारा आहे, कोंढाली आहे, वर्धा, नागपूर, त्यानंतर गोंदिया या दरम्यानच्या परिसरामध्ये हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान असणार आहे. तर दक्षिणेकडे सुद्धा म्हणजेच गोंदियापासून दक्षिणेकडे इकडे अंबागड चौकी, देसाईगंज, गडचिरोली, कापसी या प्रदेशामध्ये सुद्धा हलक्या पावसाचा अंदाज रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळेल. तर चंद्रपूरच्या आसपासच्या परिसरामध्ये सुद्धा हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस वाऱ्यासह आपल्याला बघायला मिळेल. जास्त काळ हा पाऊस राहणार नाही, परंतु वाऱ्यासह हा बाष्प या ठिकाणी आल्यामुळे या प्रदेशामध्ये हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज राहील. त्यानंतर इकडे वाशिम आहे, वाशिम जिल्हा, त्यानंतर यवतमाळ जिल्हा यामध्ये जर गावे बघायचं झालं तर पुसद आहे, उमरखेड आहे, हिंगोली, वाशिम, यवतमाळ जिल्हा, पांढरकवडा, त्यानंतर दिग्रस, दारव्हा, नेर, कारंजा या दरम्यानचा जेवढा पण परिसर आहे या भागामध्ये हलक्या पावसाचा अंदाज रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान राहू शकतो. परंतु इकडे वाशिम, पुसद, हिंगोली, उमरखेड, नांदेड, वाघल्यापासून इकडे पश्चिमेकडे सैलू, लोणार, चिखली, बुलढाणा आणि वाशिम हा जेवढा पण परिसर आहे या भागामध्ये पावसाचा जोर आहे जो कमी झालेला आहे, म्हणजेच पूर्णतः कमी झालेला आहे. या भागामध्ये ढगाळ वातावरणासह रिमझिम पावसाचा अंदाज रात्री ते मध्यरात्रीच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळेल. आणि अशीच परिस्थिती इकडे खामगाव, अकोला, कारंजा, अमरावती, अचलपूर, अकोट या प्रदेशामध्ये राहणार आहे. या भागामध्ये रिमझिम स्वरूपाचा पाऊस रात्री ते मध्यरात्रीच्या दरम्यान बघायला मिळेल. त्यानंतर इकडे मराठवाड्यात जर बघायचं झालं तर लातूर, पेठ, तुळजापूर, सोलापूर, बसव कल्याण, उदगीर, अहमदपूर, परळी, बार्शी, परभणी या परिसरामध्ये सुद्धा हलक्या पावसाचे ढगाळ वातावरण आपल्याला बघायला मिळणार आहे. कुठेही जोरदार स्वरूपाचा पाऊस रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळणार नाही. त्यानंतर इकडे सोलापूर, अकलूज सोबतच पंढरपूर आहे, इंदापूर आहे, बारामती, दौंड, करमाळा, जामखेड, बार्शी, तुळजापूर, सोलापूर या परिसरामध्ये सुद्धा ढगाळ वातावरणाची परिस्थिती राहील, परंतु कुठेही जोरदार स्वरूपाचा पाऊस किंवा मध्यम स्वरूपाचाही पाऊस या प्रदेशामध्ये राहणार नाही. अगदी एक दोन ठिकाणी किंवा विखुरलेल्या स्वरूपात रिमझिम पावसाचा अंदाज या परिसरामध्ये राहणार आहे. त्यानंतर इकडे अहिल्यानगर, श्रीरामपूर, छत्रपती संभाजीनगर, वैजापूर, कन्नड, सिल्लोड, जालना या दरम्यानचा जेवढा पण परिसर आहे या भागामध्ये हलक्या पावसाचा अंदाज राहणार आहे. त्यानंतर उत्तरेकडे सुद्धा काही परिस्थिती बदललेली आहे, म्हणजेच कन्नड आहे, त्यानंतर सिल्लोड, मनमाड या प्रदेशामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस, तर उत्तरेकडे पाचोरा, जळगाव, धुळे, शिरपूर, नंदुरबार, साक्री, नवापूर हा जेवढा पण उत्तर महाराष्ट्राचा परिसर आहे या भागामध्ये मध्यम किंवा हलक्या पावसाचा अंदाज रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान बघायला मिळेल. तर इकडे मनमाड, वैजापूर, श्रीरामपूर या भागामध्ये ढगाळ वातावरणासह रिमझिम पावसाचा अंदाज राहील. त्यानंतर इकडे आपण जर बघितलं म्हणजेच पश्चिम महाराष्ट्राचा उत्तरेकडचा भाग नाशिक, इगतपुरी, वाडा, पालघर, डहाणू या भागामध्ये मध्यम पावसाचा अंदाज राहील. तर कल्याण व डोंबिवली, मुंबई, खोपोली, खेड, पुणे, जुन्नर या प्रदेशामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. जास्त करून हलक्याच स्वरूपाचा पाऊस या प्रदेशामध्ये राहणार आहे. त्यानंतर खोपोली, पुणे, गोरेगाव या प्रदेशामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस, तर चिपळूण, रत्नागिरी, कोल्हापूर, राजापूर या प्रदेशामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळेल. पूर्वेकडे पावसाचा जोर कमी होत जाईल, म्हणजेच सातारा, वडूज, कराड, विटा, कोडोली, सांगली सोबतच रायबाग आहे, निपणी आहे, जामखांडी आहे, बेलगाव, गोकाक या प्रदेशामध्ये ढगाळ वातावरण तर राहीलच, परंतु हलक्या स्वरूपाचा पाऊस या प्रदेशामध्ये राहू शकतो. एकंदरीतच राज्यावरती जेवढी पण सकाळपासून जोरदार पावसाचे वातावरण निर्माण झाले होते ते आता फार मोठ्या प्रदेशामधून निवळताना आपल्याला बघायला मिळत आहे. परंतु अद्यापही काही प्रदेशामध्ये रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान पावसाचा अंदाज किंवा मध्यम स्वरूपाच्या पावसाचा अंदाज राहणार आहे. तर हा होता दिनांक चोवीस जून रात्री आणि मध्यरात्री दरम्यानचा संपूर्ण राज्यातला हवामानाचा थोडक्यात आढावा. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा.